नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण पाहत आहे Maharashtra 24 Tass News. पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
सराईत गुन्हेगार गावठी कट्ट्यासह पोलिसांच्या जाळ्यात. नेवासा पोलिसांची तत्पर कामगिरी. नेवासा. हकीकत अशी की मंगळवार दि. 29 जुलै रोजी पहाटे नेवासा पोलिसांचे पोलीस वाहन पोलीस कॉन्स्टेबल वाल्मिक वाघ व चालक संतोष खंडागळे यांच्यासह रात्रगस्त करीत असताना पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास भेंडा फॅक्टरीजवळ दोन संशयित मोटरसायकलवर वेगात जाताना दिसून आले. रात्रगस्तवरील पोलीस वाघ व खंडागळे यांना संशय आल्याने त्यांनी मोटरसायकल थांबवण्याचा प्रयत्न केला असता कट मारून मोटरसायकल चालक कुकानाकडे वेगाने निघून गेला. त्यावेळी असं लक्षात आले की दोघांपैकी एक जण हा पोलीस रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहे. त्यानंतर तातडीने नाकाबंदी सुरू करून रात्रगस्तवरील पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून दोघांना नांदूर शिकारी गावाजवळ पकडले. दोघांना नावगाव विचारले असता सचिन रमेश पन्हाळे वय 25 वर्ष व आदित्य संतोष जाधव वय 21 वर्ष, दोन्ही राहणार शेवगाव असे सांगितले. पाठलाग करीत असताना दोघांनी हातातून काहीतरी फेकल्याचा पोलिसांना संशय आल्याने त्यांना विचारपूस केले असता काहीही फेकले नाही असे सुरुवातीला सांगितले. परंतु पोलिसी खाक्या दाखवताच दोन गावठी कट्टे फेकल्याचे सांगितले. पोलिसांनी पुन्हा माघारी जाऊन शोध घेतला असता दोन देशी कट्टे मिळून आले. सदर कट्ट्याबाबत विचारपूस केली असता सदरचे कट्टे मध्य प्रदेश येथून आजच खरेदी करून आणल्याचे सांगितले. आरोपीकडून 20,000 रुपये किमतीच्या गावठी कट्ट्यांसह एक TVS star motorcycle, दोन मोबाईल असा एकूण 75,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरबाबत दोन्ही आरोपींवर पोलीस कॉन्स्टेबल वाल्मिक वाघ यांच्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे नेवासा येथे भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा नोंद केला असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस ठाणे नेवासा येथील पोलीस हवालदार शहाजी आंधळे हे करीत आहेत. सचिन पन्हाळे यांच्यावर यापूर्वी पोलीस ठाणे शेवगाव, MIDC व नेवासा येथे दंगल घडवून आणणे, अग्निशस्त्र बाळगणे, जंगली प्राण्यांची तस्करी करणे इत्यादी गंभीर स्वरूपाचे चार गुन्हे दाखल आहेत. सचिन पन्हाळे यास मागील वर्षी लोकसभा निवडणुकीच्या वेळी अग्निशस्त्र हवेत मिरवताना नेवासा पोलिसांनी रंगेहात पकडले होते. अटक केलेल्या दोन्ही आरोपींना पोलीस रिमांडकामी आज माननीय न्यायालयात हजर केले जाणार आहे. आरोपींनी कट्टा कोणाकडून आणला, कशासाठी आणला होता, उद्देश काय होता, यात सहभागी कोण कोण आहेत याबाबतचा तपास बारकाईने करण्यात येणार आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे व उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नेवासा पोलीस ठाणेकडील पोलीस निरीक्षक धनंजय जाधव, पोलीस उपनिरीक्षक मनोज अहिरे, पोलीस हवालदार शहाजी आंधळे, पोलीस कॉन्स्टेबल संतोष खंडागळे, वाल्मिक वाघ, नारायण डमाळे, वासुदेव डमाळे व गणेश जाधव यांनी केली आहे. नागरिकांकडे अशा कट्ट्यांबाबत काही माहिती असल्यास न भीता ती प्रत्यक्ष भेटून किंवा मोबाईल कॉल करून देण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव.
आज 29 जुलै रोजी पोलीस ठाणे नेवासाकडील शासकीय वाहनावरती पोलीस कॉन्स्टेबल खंडागळे आणि पोलीस कॉन्स्टेबल वाल्मिक वाघ हे दोघे भेंडा परिसरामध्ये नाईट गस्त करत असताना नेवासाकडून कुकानाकडे एक संशयास्पद मोटरसायकल भरधाव वेगानं जाताना दिसली. सदर मोटरसायकल चालकाला गस्तीवरील पोलिसांनी थांबवण्याचा प्रयत्न केला असता सदर मोटरसायकल वेगाने कुकाण्याकडे निघून गेली. त्यानंतर गस्तीवरील पोलिसांनी सदर मोटरसायकलचा पाठलाग करून नांदूर शिकारी गावाजवळ मोटरसायकल अडवली. त्यानंतर त्यांना त्यांचं नावगाव विचारले असता त्यांनी सचिन पन्हाळे आणि आदित्य जाधव, दोघंही राहणारे शेवगाव, असं सांगितलं. पाठलागादरम्यान दोघांनी हातातून काहीतरी फेकल्याचं पोलिसांना दिसलं होतं. त्या दृष्टीने पोलिसांना त्यांना विचारपूस केली असता सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली, परंतु पोलिसांनी नंतर आपल्या पद्धतीने विचारले असता त्यांनी दोन गावठी कट्टे फेकून दिल्याचं सांगितलं. पोलिसांनी दोन पंचांसमक्ष घटनास्थळी गेले आणि दोन्ही गावठी कट्टे 20,000 रुपये किमतीचे जप्त केलेले आहेत. या अनुषंगाने पोलीस ठाणे नेवासा येथे भारतीय हत्यार कायदा अंतर्गत गुन्हा नोंद केलेला असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार शहाजी आंधळे हे करीत आहेत. सचिन पन्हाळे याच्यावरती यापूर्वी पोलीस ठाणे शेवगाव, पोलीस ठाणे MIDC व पोलीस ठाणे नेवासा येथे दंगल घडविणे, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे, वन्य प्राण्यांची तस्करी करणे इत्यादी कलमाखाली गुन्हे दाखल आहेत. यातील सचिन पन्हाळे यास विचारले असता त्यांनी सांगितलं की आज सदरचे दोन्ही देशी कट्टे जे आहेत हे मध्य प्रदेशातून विक्रीसाठी आणलेले होते. सचिन पन्हाळे हा सराईत गुन्हेगार आहे. हे कट्टे कशासाठी आणले होते, कोणाकडून आणले होते, कोणत्या कारणासाठी आणले होते याचा सखोल तपास करण्यात येणार आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे साहेब व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील, शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे नेवासाकडील अधिकारी व अंमलदार यांनी केलेला आहे.